हाय मित्रांनो, नमस्ते. तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज माझ्या भावानं शाळेत काय काय केलं तो सांग. दादू, तू आज मित्रांसोबत भांडलास?
सीमासोबत.
आणि तुमच्या टीचरांनी वरडलं? तुला काय काय ते सांग.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21.
Sunday, Monday म्हण.
Sunday, Monday, Tuesday, Thursday, Friday, Wednesday.
आणि जानेवारी, फेब्रुवारी?
जानेवारी, February, March, April, July, August, September, October, November, December.
दादू, तुला का आज शाळेत काय काय विषय झाला?
सीमानं मला, शौर्यानं मला.
कसं कसं? मग टीचर ओरडल्या?
कोणाला?
तुला.
नाही.
का रे?
मला नुसतं भीतीचं मग असं ठोकरले.
कुणी?
टीचर संगीता मॅम नाही.
तिकडं तिकडं कोण बोल. कुणी?
कोणी म्हणजे प्रिन्सिपल मॅडम.
मारलं प्रिन्सिपल मॅमने तुला? कुठं? का का रे? बास की. आणि आज तुम्ही खेळला शाळेत? काय?
मग तो वाटलं का आम्ही खेळलं नाही काय?
काय खेळलास?
अशी पकडा त्याच्या शौर्यानं बांधलं नव्हतं कोण. मग मी कुणालाच बांधलो नव्हतं. का नाही?
मग प्रिन्सिपल मॅमनं का मारलं तुला?
मला मग मी करते ते ते अपूर्वाला म्हणजे मग.
काय म्हणलेलास?
शिंदेपुरी.
असं बोलायचं?
नाही.
आणि स्कूलमध्ये काय काय शिकवलं तुला?
अभ्यास. A C C.
नाही, आज स्कूलमध्ये काय काय खेळलास हा?
A C S A.
खेळलासा काय?
खेळलो म्हणजे पकडा लपवून दाखवून तांदूळ केला.
पकडा पकडी,
मग तू काय काय खेळलास?
मी पकडा पकडी.
होय, मज्जा आली का?
आली.
उठ बघू जरा, मला डान्स करून दाखव.
पैसा
तुला मज्जा, तुला स्कूलमध्ये मज्जा येत्या?
झोली
स्कूलमध्ये मज्जा येत्या? आणि काय चाललंय?
डान्स.
जवानी.
किती किती मनंगबारी.
चल दादू, आज आपण ABCD शिकूया.
चला, ABCD.
बस इथं. हे बघ, हे काय?
ओ नाही.
ABCD रे म्हणायचे. हे काय?
A C A C.
अरे फक्त ABCD म्हण, ऐसे ऐक नको. हे काय?
A B C.
A C.
A C D.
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 H.
H.
E.
E H.
F.
F I.
H.
H M.
G.
G K.
I.
E.
J.
K.
हा.
L.
T.
T.
हे काय? M.
M.
N.
N P O C O O C O U C O.
A. चला आता आपण हे जोडूया. तू सांगा मला काय कुठं कुठं जोडायचं. इथं बस.
काय जोडू ग?
चला आपण टोमॅटो बनवूया. हे टोमॅटोच आहे थांब.
दादू शांत बस की.
हे बघ, हे टोमॅटो, हे पण टोमॅटो. दादू शांत बस, हाताची घडी घालून.
मम्मी.
दादू तू शहाणा आहेस ना?
मम्मी, तोपर्यंत मी S I P नाही, जॉनी जॉनी येस पापा म्हणू. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling nine ha ha ha.
Open your mouth, हा हा हा. दादू बघ की.
आणि पेपर पण आहे.
दादू, काय रे तुझ्या हातात?
पेपर.
कशाचे?
न्यूज पेपर.
न्यूज पेपर आहे का? चार्ट आहे? काय आहे?
न्यूज पेपर. चा.
चा नाही रे, चार्ट.
चार्ट आहे ग.
तुला बोलायला पण येत नाही?
येत आहे ग.
काय रे?
गो गो गो.
खुळा आहेस काय?
तू खुली आहेस का?
होय.
मी पण खुले, तू पण खुले का? मी पुस्तक आहे.
बुक.
बुक आहे, मी बघणार आहे.
बघणार आहेस? काय आहे त्यात?
एक मुली पंपम वाजवतो, एक एक मुली हात घालल्या आणि दोन दोन मुली गबस म्हणत्या.
होय.
आणि ती असं करत्या.
चला मित्रांनो, बाय.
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 बाय. पुढचा पार्ट नंतर दाखवू.